सरकारची महत्त्वाकांक्षी अशी योजना व गोरगरीब महिलांना आर्थिकदृष्ट्या लाभदायक म्हणजे लाडकी बहीण योजना, ज्याद्वारे महिलांना 1500 रुपये महिना देऊ सरकारने केले. या योजनेचे जून जुलै महिन्यांचे पैसे महिलांच्या बँक खात्यात जमा झाले. मात्र ऑगस्ट व सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या टप्प्याचा महिला आतुरतेने वाट पाहत आहे. त्या महिलांसाठी एक चांगली बातमी आहे आणि ज्या महिलांनी अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला नाही अशा राहिलेल्या महिलांना ज्यांनी अर्ज केला अशा सरकारच्या लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची बातमी आहे. नागपुरात नुकत्याच झालेल्या बांधकाम मजुरांच्या किट वाटप कार्यक्रमात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेची माहिती देताना सांगितले की या योजनेच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या महिलांसाठी प्रत्येक महिन्याला 1500 रुपये देऊन आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ही योजना आहे व त्या संदर्भात एक पाऊल पुढे टाकत सरकारने एक टप्पाही गाठला आहे, तसेच दुसरा टप्पा सप्टेंबर महिन्यात गाठणार असल्याचेही त्यांनी सांगितले, ज्याद्वारे लाभार्थी सर्व महिलांच्या बँक खात्यात चालू महिन्यात म्हणजे सप्टेंबरच्या शेवटच्या हप्त्यात ज्या महिलांनी अजूनपर्यंत या योजनेचा लाभ घेतला नाही व जून जुलै महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यावर आले नाही त्या महिलांना एक सोबत 4 महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यावर टाकणार असल्याचे व इतर महिलांच्या खात्यावर ऑगस्ट व सप्टेंबरच्या 2 महिन्यांच्या दुसऱ्या टप्प्याचे 3/3/2027 ते 30 तारखेपर्यंत टाकण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे.
मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.